रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर दिवाळीची माहेरची मज्जा.
भारी आहेत फुलं. मला ह्याचं बी द्या. हो. किती छान. यशोदा, आपण जाताना घेऊन जाऊ का?
एक फाटा एक
हातात देऊ दे थोडं. हा, अरे भारी माहिती.
आम्ही ना लहानपणी असं ह्या घसरगुंडीतून असं पळत पळत यायचं, तर आम्ही परत तसंच करून बघितलं बरं काय खूप आहे की ग? तर असं आम्ही मग अनुराधा राहिली होती, मग परत ती पण वर गेली आणि छान सगळ्यांना असं करून बघावं
अनु, कुठं आहे सांग बाहेर? हा, ये लवकर ये. तर असं तुम्हाला दाखवायला, हे सगळं वाहून गेलं, पार हे सगळं पाण्यानं भुजून गेलं वावर. आम्हाला अण्णानं व्हिडिओ टाकले होते, तर सगळं ते बघण्यासाठीच मी आले बरं शेताला. ते कसं तर वाहून गेले. तर आता थोडं
लाकूड वाहून आलेलं बघ आता तिथं, बघ किती मोठं आहे, वाहून आले पावसाने.
खरं कुठं ग? तू कुठं बघितलीस?
तेव्हा मला माझ्या आजोबा इथं दाखवलं.
हो का बघा, कापसानं सगळं असं एक बोंड फुटानं हे सगळं कापूस वाहून पार असा खालीच पालता पडला होता. आता वर केल्या थोडं, पण काहीच नाही, बोंड नाही, फिन नाही. हो का?
बाबा काय आपल्याला दिवाळीला कपडे घेईनात. आता आता कपडे नाही ना काय नाही, आपण आता आजोबाला म्हणणार आपण तसंच जाऊ का? तर इतकं शेत वाटोळं झालं, कसं घेतील आता? आता कसं घेतील म्हणजे समजा कापूस असा वाकडा पडला, एक बोंड लागला नाही त्याला, तर जाऊ दे, ह्या वर्षी काही नको, पुढच्या वर्षी मागू आपण. बरं.
किती पांडुरंगा बघा, हो का, हे का एवढं लाकूड वाहून आले. हे का पाणी किती असेल वाहाव ह्याचा पाण्याचा, हे ताकद पाण्यात किती राहते हो का, तसं बसले वाहून, एवढं वाहू लाकूड आले आहे. कमाल आहे, किती मोठा आहे, बाप रे. हो का, काय खरं आईचा असा इळा घेतलेला.
चला कडे.
चला चला पटपट आता.
माझ्या आजीला कापूस
काय म्हणतात ह्याला आई, काय म्हणतात ह्याला? भुजून. हो का, हो का, डुकर मोडायत म्हणून एवढं जपून वाहून गेलं शेवटी.
इथं थांबा, बुजून इथे थांब.
काय
मेहनतीनं केलं. गेला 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 गेला.
गेला भुजून, भुजून मोला आणि जॅकेट घातलंय बघा भुजून याला, भारी हो का, ब्रँडेड आहे.
थंडी वाजली. ब्रँडेड आहे.
जास्त किती केली.
आता पाणीच पाणी आता कोणी कोण सोपं आहे. नदी एकदम जवळ असल्यामुळं सगळं शेतात पाणी आलतं. हो का, इथून नदी जवळच आहे, म्हणजे कडेलाच आहे नदीच्या. हो का, हो का बघा कपडे ते वाहून आलेले. हो आणि जवळच नदी आहे आणि इथंच हो का वावर.
हो का बघा. माझ्या आजोबाचं काम.
तिकडून गेलो असतो कुठे इथं लय हे दिसायलंय.
तू चल पुढे आधी.
इथं हे आहे बघ काठी, वरे पाय अगं.
हळू हळू. सौ झाड वाहून आले हो का? कसलं भारी आहे बघा वातावरण. आम्ही इथं मोठे धुणे येते धुवाव ह्या खडकाला आहे की असा घुमायला. तुझं नाव घे, तुमचं नाव म्हणा.
श्रेया, श्रेया.
बघा किती छान. आम्ही असंच म्हणत बसाव संध्या.
नको तू आधी तिघीच्या घरी पुन्हा मावल्या खाली. मावल्या. कसं वाटतंय लोडण्यामध्ये मशीन? आता इकडे येऊ
साफ आहे, साफ आहे.
श्रेया, आमच्या तिघी दिसा असं घ्यायला घेऊ का?
बाई, डोळे फिरायला बोलायला सगळे.
श्रेया, आता सुरू नको करू, सुरू कर म्हणलं सुरू कर.
केली हो.
करू दे की काय झालं ते कट करते ग.
पुन्हा खोल घाल नको बाई, इकडे बघा ड्रेसवर.
खोल घाल मग ते सगळं घे.
मावशी, खोल आहे इथं.
आम्ही लहानपणी ते दूधगेल बांधून पोवायचं छान बरं काय, एवढं भारी वाटत होतं. लहानपणीच्या सगळ्या आठवणी. आमच्या मागे जे खडक दिसतोय ना, त्याच्यावर आम्ही गोदडे ते आईला धुऊ लागायचं, तिकडंच वाळू घालायचं. एवढं छान. आणि पोटाला दुधगे बांधून पोवायचं. सगळं आठवू लागलं बरं तिथं गेल्यावर, एवढी मज्जा आली ना. मी मुद्दाम शेताकडे जाते बरं काय दरवर्षी दिवाळीला आलं की बघायला असं नदी, शेत. आणि यावर्षी आमचे सगळं वाळू
छान आहे, किती छान आहे बघा.
आता भीती दिसत नाही ना चपला.
हो का?
पाय जर हे करावं लागलं,
डोंगर ते येऊ दे की असं छान त्याला झालं हिंग कसं.
पुढे.
हा, लय खोला. आम्ही तिथपर्यंत जावं एवढं पाणी गळ्याला. तिकडे त्याच्यावर वाळू घालावं गोदडे. ते आहे नदी हे.
इकडून हाळी कोण येते.
हाळी कोण
बघाळी.
तोंडात जांभळाई. ह्याची आम्ही शर्यत लावणार आहोत.
हे खाली जाते आता ब्रह्मदेवाकडे इकडे आहे की.
आवाज दे जरा.
धोंडे टाकले, तू टाकलेला घे, धोंडे टाक मागं. आम्ही तर असं वेगळंच टाका की तिरपी.
तिरपी थांब, मी टाकते. मी टाकते. बघ गेला का नाही?
चला आता इथून घरी जायचं. असं चप्पल काय पाण्यात टाकून दिला का काय कोणी?
सुद्धा.
हे घे माझा असं टाकताना.
दीदी, याची दगडाची चिपरी घ्यावी लागते.
ठेव.
तीन पण आहे की? चला येतो आता. हे माहेरची नदी आता सगळी बघणं झालं. आपण किती लहानपणी आलेले, आता आठवणी सगळ्या आमच्या.
धुवायचं, पोटाला हे करून.
सगळ्या आठवणी आमच्या ताज्या झाल्यावर आम्ही इथं पोहायचो, धुणं धुवायला आले की मोठं. आई आम्हाला सगळे कपडे वाळू घालायला लावायची. ह्या सगळ्या ह्यानं कपडे वाळू घालायचं ह्या मागल्यात त्या धोंड्यावर. ते खडकच आहे, हाय की? आणि मग मस्त जेवायला आणायचं, दही भाकर आणि ते जेवायचं तिथं धुणं धुवून. सगळ्या आता आठवणी सगळ्या ताज्या झाल्या, आहे की का? <laughs> दोघी बहिणी एकदा वर्षा दोन वर्षाला एकत्र आले की आम्ही सगळं. आणि हे उतरटीला असं दन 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 पळत यायचं खाली. आणि हे का इथं MBBS doctor थोडं काही नकरी असलं माहित नाही. आता नकरी यायला भ्यायला तेव्हा निस्ता डोंगर आहे हो का. काय आई, हे वाहून आल्यात सगळे. हे बघा, झाड आणि ते वाहून आल्यात म्हणून. बापरे, काय खरं नाही. नारायणा पांडुरंगा विठ्ठला, तूच आहेस. शेतकऱ्यावर लय परेशानी. मग काय यशोदा. जिंकण्याचा मोह नाही, हरण्याचे भय नाही, स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी सोबतीला. हो का, हो का, बघा पडतंय माणूस. हा? आई मला धर. काय खरं नाही देवा. हे तर उतरटी आहे अशी. हे सुद्धा काय खरं नाही. ए बापरे, हे आम्ही असं दन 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 पळत जायचे. उतरटी आहे अशी. आणू पडशील वजन आणू ना. हो का, मोरपंख भेटलंय. वाव, किती भारी. आमच्या इकडे लय मोर आहेत. हे बघा, असे मोरपंख भेटते तिथं. छान छान दाखव.
मंडळी, छान छान म्हणत दिवस मावळून गेला. आता आम्ही चाललो घरी. बाय बाय. चालूच आहे, बाय म्हणून.
हो का, मिरच्या लावल्या आता घरच्या घरी. आई कशी भारी निघाली. आई, आई, पिशवीत काय न्यायचे? तो का माऊलीला मोरपंख भेटला एक. हो का, काय चुईन चुईन कसे पक्षी आहेत. आणि इथं मोर बी. आई, इकडून बी वाट आहे. चल. माऊली, चल. बाबा आता कपडे घेणार थोडा अंदा.
जाऊ दे आता.
पंख भेटला खुश ना.
पंख, पंख असं छान दाखव.
आई, मला पण एक भेटलं.
तुझं भारी निघाले बघ, पंखासोबत विठ्ठल निघाले आणि त्यो तुझ्या कानाला लागला ना.
सरकार तुम्ही. हा.
उलट दाखवा. ते हो का, आधी दिसाल तर. हा, हे असं. तू थांब एका जागी.
तुला उशीर होतंय.
हा, हो का विठ्ठल.
चला आता, चला, आयफोन घेऊ.
माळ दाखव की. हो का, आमचे सगळे माळकरी. केवढी माळ आहे बघा, हो का. थोडा हुशार नाही. इंग्लिश मग वाचून दाखवते. थांब. ते मोर.
सिस्टम.
मोराचा आवाज होता.
ते धुऱ्याने इकडून या म्हणा, धुऱ्यानं. चला चला, धुऱ्यानं. अण्णा आलो. हो हो. म्हशी कुठं आहे आता? म्हैस.
इतका उशीर केला की आमचे वडील ओरडायलाच लागले.
एवढा उशीर झाला ना, अण्णा आमचे नुसते ओरडायला ठेवलं. काय सांग, आमच्या अण्णाला आम्ही अण्णा म्हणता वडिलालाच.